काय चाललंय राज्यात? शेतकऱ्यांचं पीक जात आहे, घर उद्ध्वस्त होत आहेत, पण शासन फक्त बघ्याची भूमिका घेते. कान्होलीत धान पीक भुईसपाट, शेकडो एकरांवर मावा तुडतुडीचा प्रकोप आणि शासन मात्र झोपेत. गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव आणि अर्जुनी तालुक्यातील कान्होली परिसर आज अक्षरशः आक्रोशानं दणाणून गेलाय. परतीच्या पावसासह मावा आणि तुडतुड्याने शेतकऱ्यांच्या घामाचं सोनं गिळून टाकलंय. शेतकरी रडतोय आणि अधिकारी फोटो काढताय. मेहनत घेऊन उभं केलेलं धान आता वाऱ्यावर सुकतंय. शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणि मनात फक्त एकच प्रश्न, आमचं काय चुकलं? कान्होलीची शेत आता वेदनेचा आक्रोश बनली आहे. परतीच्या पावसानं आणि कीड रोगांच्या थैमानाने शेकडो एकर धानपीक जमिनीवर कोसळले आहे. शेतकरी म्हणतो, निसर्गानं फटका दिला पण शासनानं पाठ फिरवली. पंचनाम्यांचं नाव घेऊन वेळ मारून नेली जाते आणि आमच्या घरात भुकेचं सावट आहे. शासनाला थेट सवाल, मदतीची घोषणा कधी, भरपाईचा चेक कधी, की पुन्हा एकदा फक्त प्रेस नोट आणि आश्वासनावरच थांबणार का हा तमाशा? हे सरकार लक्षात ठेवा, कान्होलीपासून गोंदियापर्यंत आता शेतकऱ्यांचा आवाज दबणार नाही. शेतकऱ्यांचा इशारा, आमचं पीक गेलं, आमचं भविष्य गेलं, पण आम्ही गप्प बसणार नाही. जर तात्काळ मदत मिळाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि शासनाला जबाबदार धरू. ही फक्त बातमी नाही, हा आक्रोश आहे. कान्होलीच्या प्रत्येक शेतात आज नुसता चिखल नाही, तर तिथं शेतकऱ्यांच्या आशा पुरल्या गेल्या आहे. धानाचं सोनं नष्ट झालं आणि शासनाच्या धोरणाचं मुखवट गळून पडलंय. कान्होलीचा शेतकरी आज ओरडतोय, शासन जागं व्हा, नाहीतर आमचा आक्रोश तुमचं सत्ता सिंहासन हलवेल. Garja Maharashtra 24 News करता साहिल रामटेके, गोंदिया.
नाव सांगा बाबाजी.
माझे नाव धनराज फुंडे.
राहणार?
कान्होली.
जिल्हा?
गोंदिया.
काय सांगाल, ह्या वर्षी धानाची कशी अवस्था आहे?
धानाची पुरी व्यवस्था गेली तुडतुड्याना. 4-5 वेळ झाली दवा औषधी मारून, काही फायदा नाही.
नाव सांगा.
राजेश माधवराव रहिले.
राहणार?
कान्होली.
काय सांगाल, तुमच्या शेताची परिस्थिती सध्या काय आहे?
सध्याची परिस्थिती म्हणजे सर्व ह्या रोगाने म्हणजे पूर्ण ग्रासून टाकलेला आहे सर्व वावर, नाही का? त्याच्यामुळे ह्या वर्षी 25% फसलसुद्धा येणार नाही अशी आशा आहे.
परिचय सांगा.
नमस्कार, मी जागेश्वर मते, ग्रामपंचायत कान्होली येथील सध्या उपसरपंच म्हणून कार्यरत आहे. बघा, या ठिकाणी बघताय किती दयनीय अवस्था शेतीची झाली. आम्ही ज्या शेतामध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याची दयनीय अवस्था बघा किती पूर्ण अक्षरशः ही एक बांधी आहे आणि पूर्ण त्याचं शेत आहे. ते अक्षरशः तुडतुडा नावाच्या रोगानं खाऊन टाकलेलं आहे. ही याचीच परिस्थिती नाही तर या परिसरात माझ्या गावात जेवढे शेतकरी आहेत आणि परिसरात त्यांची अशी फार दयनीय अवस्था झाली आहे. आता या ठिकाणी पाऊस खूप सारा पडला, पावसामुळे जमिनीची दलदल वाढली आणि